नमस्कार. आजचे मैदान म्हणजेच भाळवणी येथे होते. एक आदत एक बैल असे हे मैदान होते. तर या मैदानावर बकासूर विरुद्ध सर्जा, रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि बकासूर हे पहिल्याच गटामध्ये धावले आणि थोड्या फरकामध्ये बकासूरला हार पत्करावी लागलेली आहे. बकासूरचा पैरा होता आदत पिस्टन. पिस्टन आणि बकासूर यांची गाडी होती. तर सर्जाची गाडी आणि बकासूरच्या गाडीत खूप अटीतटीची लढत होऊन थोड्याशा फरकामध्ये बकासूरला हार पत्करावी लागली आहे. तर मित्रांनो, रणजित सर निंबाळकर यांचे स्वप्न पूर्ण झालेले आहे आणि त्यांचे दुसरे एक स्वप्न म्हणजेच बकासूरने 10-20 वेळा सर्जाला हरवले, हेही स्वप्न त्याच्या अगोदर पूर्ण झाले होते. मित्रांनो, रणजित सर निंबाळकर हे सर्जाने बकासूरला गटामध्ये मात दिल्याबद्दल खूपच हवेमध्ये आहेत आणि जर हे मैदान पूर्ण झाले असते आणि सेमीला पुन्हा एकदा सर्जा बकासूर लढत झाली असती तर सर्जाला 100% बकासूरने मागे टाकले असते. म्हणजेच अजून एक मोठे स्वप्न रणजित सर यांचे पूर्ण झाले असते. परंतु मित्रांनो, हे भाळवणीचे मैदान हे रद्द करण्यात आलेले आहे आणि या मैदानाला रीतसर परवानगी नसल्यामुळे येथे पोलीस आले होते आणि त्यामुळे हे मैदान बंद करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर लाईव्ह प्रक्षेपणसुद्धा बंद करण्यात आलेले आहे आणि या मैदानावर एकूण 1 लाख रुपयाचे बक्षीस होते. पुढे जाऊन दुसऱ्या गटाला बकासूर हा धावलासुद्धा असता आणि विजयीसुद्धा ठरला असता आणि सेमीमध्ये सर्जालासुद्धा हरवले असते, परंतु हे मैदानच आता बंद करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे बकासूर आणि सर्जामध्ये लढत होऊन गटामधून बकासूर बाहेर पडला आणि दुसऱ्या गटामध्ये सुद्धा धावणार होता, परंतु तसे झाले नाही. हे मैदान कॅन्सल झालेले आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी. नमस्कार.